सोलापूर महापालिकेची फॉर्म भरण्याची निवडणूक साठी आज शेवटची तारीख आहे तर मी आज राष्ट्रवादी पक्ष सोडून मी अपक्ष फॉर्म भरायला इथं आलेला आहे मी राष्ट्रवादी पक्ष यासाठी सोडलो की शिंदे सोबत जी युती होती ते राष्ट्रवादीसाठी घातक आहे मी तुम्हाला एक थोडक्यात सांगू इच्छितो की जर शिंदे सेना राष्ट्रवादी समोर उभारली असती तर ते बी जे पीची वट करू शकते परंतु आता प्रभाग चौदा सोळा सतरा वीस बावीस यामध्ये शिंदे सेना जर उभारली असती तर एकतर्फी राष्ट्रवादीचे कॅन्डिडेट निवडून आले असते परंतु आता उभारल्यामुळे हे वोट बीजेपी राष्ट्रवादीच्या नेतृत्वाला कळला नाही हे राजकारणी नाही ते आहे ना फक्त शोबाजी करणारे नेते होते त्यांनी वरच्या वरिष्ठांची दिशाभूल केली एक्कावन एक्कावन लढले चाळीस लढून दहा प्रभागात लक्ष दिले असते तर कमीत कमी वीस बावीस राष्ट्रवादीचे आले असते परंतु राष्ट्रवादीसाठी हे युती घातक आहे आणि आम्हाला पटला नाही मुस्लिम समाज राष्ट्रवादी पक्षापासून दूर गेलेला आहे शाब्दी युद्ध राष्ट्रवादीमध्ये या कुठलाही मुस्लिम नेता युद्ध दे राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेसला मुस्लिम मत देणार नाही हे राष्ट्रवादीची पॉलिटिकल सुसाईड आहे ही युती म्हणजे आत्मघाती आहे हा मी प्रवेश यासाठी केलो होतो की के राजीवदादा सेक्युलर होते मुस्लिम समाजाला न्याय देणारे नेते होते म्हणून मी केलो होतो परंतु शिंदे सोबत गेल्यामुळे मुस्लिम समाज राष्ट्रवादी पासून दूर गेलेला मी परवा चौदा ड मधून लढणार मी आता अपक्ष आहे बघू आज काय होत आहे